नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण शेतकरी मित्रांनो तुम्हाला pm kisan योजनेअंतर्गत 2000 रुपये, ज्याला आपण खेडेगावामध्ये मोदीचे 2000 रुपये अशा प्रकारचा शब्द वापरतो, तर मित्रांनो ते 2000 रुपये तुमचे बंद होऊ शकतात. आता मित्रांनो तुम्हीच अनुभवला असेल की तुमच्या गावामधील किंवा तुमच्या परिसरामधील काही शेतकऱ्यांचे pm kisan योजनेचे व तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे जे 2-2 हजार रुपयांचे हप्ते येत असतात तर ते बंद झालेले आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो येणारा पुढील हप्ता सुद्धा तुमचा बंद होऊ शकतो. असं मित्रांनो मी का म्हणतोय, कारण मित्रांनो केंद्र व राज्य सरकारने या योजनेमध्ये काही महत्त्वाच्या नियम व अटी टाकलेल्या आहेत आणि त्यामुळे लाखो शेतकऱ्यांचे 2-2 हजार रुपयांचे हप्ते हे बंद केले जाणार आहेत. मग त्यामध्ये तुमचा नंबर असणार का, नेमके कोणकोणत्या शेतकऱ्यांचे हप्ते चालू राहणार, येणारा pm kisan योजनेचा पुढील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार, तर मित्रांनो याची सविस्तरपणे माहिती सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी मित्रांनो येणारा पुढील हप्ता नेमका कोणकोणत्या शेतकऱ्यांना येणार आहे, तर मी याची यादी देखील काढून दाखवणार आहे आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला येणारा pm kisan योजनेचा पुढील हप्ता मिळेल, अन्यथा तुमचे सुद्धा pm kisan योजनेचे व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे हे हप्ते बंद केले जाऊ शकतात. तर मित्रांनो ती यादी नेमकी कुठे आहे, कशी पाहायची संपूर्ण माहिती सांगतो, पण त्या अगोदर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करण्याचा काय फायदा आहे, जेणेकरून मी तुमच्यासाठी ज्या पण काही नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी बनवतो तर त्या व्हिडिओ सर्वात अगोदर YouTube तुम्हाला पाहायला तुमच्या मोबाईलवर शो करतात, त्यामुळे अगोदर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो पहिला मुद्दा म्हणजे काही काही शेतकऱ्यांचे pm kisan योजनेचे हप्ते बंद झालेले आहेत, त्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे. तर मित्रांनो पहिलं कारण आहे ते म्हणजे 2019 मध्ये पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेची घोषणा केली आणि तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून याचे अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने सुरू करण्यात आले. मग त्यामध्ये जो शेतकऱ्याचा लँड डेटा म्हणजेच 7/12 होल्डिंग असतो, तर मित्रांनो त्या काळामध्ये ती शेतकऱ्यांनी दिली, पण त्याच्यानंतर 2020 ते 2022 ला त्यांनी या योजनेमध्ये eKYC काढली. eKYC कशामुळे काढली की जो शेतकऱ्याचा म्हणजे लँड डेटा आहे व तसेच शेतकऱ्याचा जो आधार आहे तर तो मॅच होतो का, आणि त्यामुळे जे पण काही फेक लाभार्थी या pm kisan योजनेचे 2-2 हजार रुपये उचलून घेतात, तर मित्रांनो अशा लाभार्थ्यांना त्या योजनेतून काढून टाकलं आणि ज्याची जी अट होती ती म्हणजे eKYC. आता eKYC काढली, त्यानंतर महत्वाचं राहिलं ते म्हणजे लँड सीडिंग. आता मित्रांनो लँड सीडिंग म्हणजे काय, तर मित्रांनो mahabhumi.com वरती जो पण शेतकऱ्यांचं नाव आहे ते जर आधारशी जुळत असेल, म्हणजे त्यांचं आधार व्हेरिफिकेशन व लँड व्हेरिफिकेशन हे जर मॅच होत असेल. आता हे मॅच कोण करतं, तर मित्रांनो कृषी विभागामधील जे पण काही तुमच्या गावामधील कृषी सहाय्यक असतील किंवा तुमचं तलाठी अधिकारी असतील, तर ते तुमचा आधार बेसवरील डेटा व तसेच सातबारावरील डेटा जर मॅच होत असेल तरच ते तुमचं लँड व्हेरिफिकेशन करतात, अन्यथा ते पेंडिंग असतं. आणि ज्या शेतकऱ्यांचं लँड व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये त्या सुद्धा शेतकऱ्यांना या योजनेतून बरखास्त म्हणजेच त्यांना सुद्धा pm kisan योजनेचे हप्ते हे बंद करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, तिसरं महत्त्वाची याच्यामध्ये अट टाकण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे जो पण काही आधार क्रमांक आहे आणि जो पण शेतकऱ्यांचा खाते क्रमांक आहे. आता फॉर्म भरते वेळी काय झालेलं आहे की समजा एखाद्या शेतकऱ्याचा समजा फॉर्म भरताना अकाउंट नंबर चुकला तर ते चुकीच्या खात्यावरती ते 2-2 हजार रुपये जात होते आणि त्यामुळे जो गरजू शेतकरी होता तर त्या शेतकऱ्यांपर्यंत ते pm kisan योजनेचे 2 हजार रुपये मिळत नव्हते. आणि यामुळेच सरकारने एक महत्त्वाच्या प्लॅटफॉर्मची घोषणा केली आणि त्याचंच नाव आहे डीबीटी. आता मित्रांनो, हे डीबीटी काय आहे तर मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगतो. डीबीटीचा फुल फॉर्म होतो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा मित्रांनो वापर कसा केला जातो तर शेतकऱ्याला म्हणजे भारतातील प्रत्येक नागरिकाला 2014 पासून आधार कार्ड देण्यात आलेलं आहे आणि त्या आधार कार्डला एक पर्टिक्युलर बँक खातं हे आधारच्या UIDAIच्या संस्थेनं लिंक केलेलं आहे. आणि त्याच म्हणजे आधारला जे लिंक खातं आहे, आधारला कायम लक्षात ठेवा, प्रत्येक शेतकरी म्हणतात की आमचं सगळ्याच बँकेला आधार लिंक आहे, परंतु मित्रांनो जे आधार डीबीटी लिंक असतं तर ते फक्त आणि फक्त एकाच बँकेला असतं आणि त्यामुळे जे पण बँक खातं आधारला लिंक आहे त्याच खात्यावरती पैसे जातील. मग तो अकाउंट नंबर तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्याचा जरी दिला तरी पण ते पैसे तुमच्याच खात्यावरती येतील आणि तेव्हापासून डीबीटीची सुरुवात झाली आणि त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची डीबीटी ऍक्टिव्ह नाहीये त्यांचे सुद्धा हे हप्ते बंद केले जाणार आहेत. आता मित्रांनो समजलं तुम्हाला की नेमके कोणकोणत्या शेतकऱ्यांचे हप्ते या ठिकाणी pm kisan योजनेअंतर्गत बंद होणार आहेत. परंतु मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता pm kisan योजनेअंतर्गत आता तुम्हाला 2 हजार रुपयांऐवजी 2,500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. होय मित्रांनो, तुम्ही खरं ऐकताय, कारण माजी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी एक मोठं वक्तव्य केलं होतं आणि ते म्हणजेच pm kisan व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला जे वर्षाला 12,000 रुपये मिळतात तर ते 12,000 रुपयावरून 15,000 रुपये करण्यात येणार आहेत. आणि त्यामुळेच मित्रांनो तुम्हाला pm kisan योजनेअंतर्गत जे 2,000 रुपये मिळतात त्या जागी 2,500 रुपये मिळणार, म्हणजेच तुम्हाला जवळपास 7,500 रुपये pm kisan योजनेअंतर्गत व तसेच 7,500 रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत असे एकूण 15,000 रुपये तुम्हाला वर्षाकाठी या ठिकाणी मिळणार आहेत. परंतु मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आता जो येणारा पुढील हप्ता आहे तर तो नेमका किती तारखेला मिळणार आहे व तसेच हा हप्ता नेमका कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो pm kisan योजनेचा येणारा पुढील हप्ता आता पाठीमागचा हप्ता जवळपास 6 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित करण्यात आला होता. आणि मित्रांनो येणारा जो पुढील हप्ता आहे तर तो मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये एक महत्त्वाचा सण तो म्हणजेच प्रजासत्ताक दिन, मित्रांनो यामध्येच pm kisan योजनेचा पुढील हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशा प्रकारचा एक अंदाज व्यक्त केला जात आहे. परंतु खरोखर जेव्हा केंद्र सरकारकडून तारीख डिक्लेअर करण्यात येईल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे माहिती कळवून देईल. परंतु मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे येणारा पुढील हप्ता नेमका कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, त्याची नेमकी यादी कशी पाहायची, तर मी याचीच संपूर्ण माहिती सांगतोय. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मी नवनवीन पद्धतीच्या व्हिडिओ घेऊन येत असतो आणि त्यामुळे तुम्हाला त्या व्हिडिओ पाहायला महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता पाहूया की ती यादी नेमकी आपण कशा पद्धतीने पाहायची.
मित्रांनो, यादी पाहण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला google.comवरती जाऊन PM किसान असं सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर रिझल्टमध्ये pmkisan.gov.in ही वेबसाईट एक नंबरलाच येईल. तर तुम्हाला सर्वात अगोदर तर या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटवरती क्लिक केल्याच्यानंतर PM किसानच्या स्वतंत्र वेबसाईटवरती तुम्ही जाल, ज्यामध्ये तुम्हाला PM किसान योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, याच तुम्हाला वेबसाईटवरती तुमच्या गावाची यादी पाहायची आहे आणि त्यामध्ये नेमका पुढील हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याची यादी तुम्हाला पाहता येणार आहे आणि त्यामध्ये तुमचं जर नाव असेल तरच तुम्हाला येणारा पुढील हप्ता मिळेल. तर मित्रांनो, यादी पाहण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला खाली जायचं आहे आणि मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता एक ऑप्शन आहे, ते म्हणजे बेनिफिशरी लिस्ट. मित्रांनो, या ऑप्शनवरती तुम्हाला इथे एकदा क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आज तारीख आहे 10/12/2024 आणि मित्रांनो, आपण आत्ताची लाईव्ह यादी पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला इथे सर्वात अगोदर आपलं इथे स्टेट एकदा सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, इथे आपलं महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तर मित्रांनो, मी आपला जिल्हा निवडतोय. त्याच्यानंतर मित्रांनो, सब डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा तालुका निवडायचा आहे. ब्लॉक म्हणजेच तुमची जी पण काही तहसील आहे तर ती निवडायची आहे आणि त्याच्यानंतर तुमचं विलेज म्हणजेच तुमचं गाव निवडायचं आहे. आता मित्रांनो, एवढं निवडल्याच्या नंतर तुम्हाला गेट रिपोर्ट्स याच ऑप्शनवरती इथे एकदा क्लिक करायचं आहे आणि गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या गावाची यादी या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन होईल. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता हे प्रोसेसिंग होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता आपल्यासमोर आपल्या गावाची यादी आलेली आहे. मित्रांनो, या यादीमध्ये तुमचे नाव आहे का नाही, तुमच्या गावाची अशाच पद्धतीने यादी काढा व त्याच्यानंतर जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तरच मित्रांनो तुम्हाला येणारा पुढील हप्ता मिळेल, अन्यथा मिळणार नाही. बाकी मित्रांनो, या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.